संजोग वाघेरे पाटील यांना सकल मराठा समाजाचा जाहीर पाठिंबा. मावळ लोकसभा मतदारसंघात दिनांक मे 13 रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू असून शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी मोठ्या प्रमाणात गाव बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. नुकताच त्यांना सकल मराठा समाजाने जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. कर्जत, खालापूर, उरण, पनवेल तालुक्यातील सकल मराठा समाजाचे 250 ते 300 पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यामुळे संजोग वाघेरे पाटील यांचे पारडे जड झाले आहे. सकल मराठा समाजाचे डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकरराव थोरवे, उत्तम भोईर, गणेश कडू, मारुती खाने, उमेश मुसे, प्रकाश पालकर, नितीन मोरे, मंगेश दळवी, अनिल पिंगळे, जेप पाटील, रमेश जाधव, मनोहर देशमुख, अमित यादव, मारुती पाटील, धनश्री दिवाणे यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी संजोग वाघेरे पाटील यांनी सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांचे ऋण व्यक्त केले. कर्जत, खालापूर, उरण, पनवेल मतदारसंघात सकल मराठा समाजाची लाखोंच्या वर मते आहेत. याचा फायदा संजोग वाघेरे पाटील यांना निश्चित होईल आणि ते लाखो मतांच्या फरकाने निवडून येतील असा विश्वास उत्तम शेठ भोईर यांनी व्यक्त केला.